नमस्कार भक्तांनो, आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहोत जो प्रत्येक घरामध्ये शांतता, समृद्धी आणि धनलाभ आणू शकतो. खूप लोक म्हणतात घरात पैसा टिकत नाही, खर्च वाढतात, नशीब साथ देत नाही. पण आपल्यालाच माहीत नसतं की घरातली लक्ष्मी म्हणजे पत्नी आणि पत्नी म्हणजे काही विशिष्ट गोष्टी करते तेव्हा पतीच्या जीवनात धनलक्ष्मीचे दारं मोठी उघडतात. एक सत्य अत्यंत शक्तिशाली वाक्य आहे, घर सुखी असेल तर पैसा आपोआप येतो. तसंच आज आपण जाणून घेणार आहोत पत्नीची अशी कोणती हे कामं आहेत, कोणता स्वभाव आहे, कोणत्या सवयी आहेत ज्या की पतीला श्रीमंत बनवू शकतात, घरामध्ये धनलक्ष्मी टिकवू शकते आणि का हे सर्व शास्त्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे. त्यासोबतच एका पत्नीने आपल्या पतीच्या सुखासाठी, धनलक्ष्मी प्राप्तीसाठी असे कोणते उपाय करावे याबद्दल आपण आज सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर आपले धर्मशास्त्र आपल्याला काय सांगते? जेव्हा घरात स्त्रीची ऊर्जा संतुलित असते तेव्हा त्या घरात पैसा, प्रगती, आरोग्य ही आणि शांतता नांदते. तर सगळ्यात पहिलं पत्नीने कोणतं काम करायचं आहे? असं कोणतं काम आहे पहिलं जे जर पत्नीने केलं तर घर हे शांत राहील? सकाळची पवित्र सुरुवात. घरात सकाळी पहिल्यांदा उठणं हे कालांतरानं पत्नीचं मानलं जातं. पहिल्या स्पर्शाने घरात कोणती ऊर्जा सक्रिय होते हे खूप महत्त्वाचं आहे. पत्नी सकाळी उठली की घरामध्ये सकारात्मकता जागते. देवघरातील दिवा लावला आणि लक्ष्मी ऊर्जा प्रवाह चालू होतो. वैदिक नियम काय म्हणतो? ज्या घरातील स्त्री सकाळी दिवा लावते तिथे धनलक्ष्मीचे वास्तव्य स्थिर राहते. त्यामुळे कोणत्याही स्त्रीने सगळ्यात पहिलं स्वच्छ आंघोळ केल्याच्या नंतर सकाळी लवकर उठून आपल्याला देवासमोर दिवा लावायचा आहे. दारामध्ये देखील पहाटे उठून दिवा लावायचा आहे. घरामध्ये सुगंध, स्वच्छता आणि शांतता निर्माण करणाऱ्या स्त्रीच्या पतीच्या आयुष्यात कधीही संकटे येत नाहीत. शास्त्रात याला गृहलक्ष्मी धर्म असं म्हणतात. जर लक्ष्मी म्हणजेच पत्नी घर स्वच्छ ठेवते, ताटवा झाडून दिवा लावते, त्यासोबत घरात शांत वातावरण ठेवते, तर त्या घरात नकारात्मक शक्ती टिकत नाहीत. नकारात्मक ऊर्जा पैशाचा नाश करते आणि सकारात्मक ऊर्जा ही पैशाची आवक वाढवते. त्यासोबत पत्नीला श्रीमंत करण्यासाठी पत्नीची दोन प्रमुख कर्मे आहेत, जसं की पतीसाठी शुभ आशीर्वाद देणारी पत्नी. हे खूपच शक्तिशाली रहस्य आहे. पत्नी रोज पती निघताना म्हणते, जा देव तुमचं मंगल करो, तर त्या घरात पतीचा व्यवसाय, नोकरी, व्यवहार सगळं प्रगतीकडे वळतं. शास्त्रातील नियम आहे, स्त्रीचा आशीर्वाद थेट लक्ष्मीच्या आशीर्वादात बदलतो. त्यामुळे कोणत्याही पत्नीने आपल्या पतीला कधीही मंगल आणि चांगलेच बोलावे, वाईट बोलू नये, कोणताही शिवी श्राप देऊ नये. शक्य असेल तर त्यांनी कोणत्याही स्त्रीने रोज पतीला जाण्यापूर्वी आशीर्वाद द्यावा.
दुसरी गोष्ट म्हणजे घरामध्ये अन्न शिजवताना मंत्र आणि स्मरण करणं. जेव्हा जी स्त्री स्वयंपाकघरात मंत्र ऐकते किंवा जप मनात चालू ठेवते ते अन्न सात्विक होतं. सात्विक अन्न खाल्लेला पुरुष किंवा मुलं शांत, निश्चयी, बुद्धिमान, निर्णयक्षम होतात. ज्या घरातील स्त्री अन्न शिजवताना चांगले विचार घेऊन अन्न शिजवत असेल, मंत्रजाप करत असेल तर त्या घरामधील मुलं त्यासोबतच तिचा पती कधीही कोणत्याही अडचणीमध्ये येणार नाही. आजाराशी किंवा कोणतेही आजार त्या माणसाला होणार नाहीत. आजार नसतील तर घरामध्ये शांतता आपोआपच येणार आहे. आता आपण पाहूया अशा कोणत्या सात सवयी आहेत ज्यामुळे पती हा श्रीमंत होतो. घरातील अनावश्यक राग आणि रुसवे कमी करणे. घरात जास्त भांडण म्हणजे लक्ष्मीचा अपमान आहे आणि पैशाचा नाश आहे. देवघर नेहमी स्वच्छ ठेवणे. देवघरात धूळ अडथळे निर्माण करतात. देवघर जर स्वच्छ असेल तर कामामध्ये यश मिळते. सगळ्यात पहिली गोष्ट पत्नीने कोणती करायची आहे? तिसरी गोष्ट आहे खरेदी करताना पहिले देवाला अर्पण करायचं आहे. कोणतीही नवीन आणलं तर देवाला दाखवणं हे शुभत्व वाढवतो आणि पैसा टिकतो. चौथी गोष्ट म्हणजे घरात तुर्तास हसतमुख वातावरण ठेवणं. हसणारी स्त्री म्हणजेच सुख, पैसा, आरोग्य सगळं आकर्षित करत असते. आणि पाचवा उपाय हा गुरुवार आणि शुक्रवारी व्रत व्रत पाळण्याचा आहे. शुक्रवार हा लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे आणि गुरुवार हा गुरुकृपेसाठी आहे. ज्यांच्या पतींच्या कामामध्ये गती मिळत नाही त्यांनी या दोन दिवसी व्रत करणं खूप शुभ मानलं जातं. तुम्ही अकरा दिवस किंवा अकरा शुक्रवार किंवा अकरा गुरुवार हे व्रत करून पहा, तुम्हाला याचा फायदा निश्चितच मिळाला तुम्हाला जाणवून. आता पतीबद्दल नेहमी आदराने बोलणे. माझे नवरे मेहनती आहेत असं बोलणं, यामुळे लक्ष्मी माता आशीर्वाद देते, धनलक्ष्मी आकर्षित होते आणि कामामध्ये तेज येते, गती येते. त्यासोबत वास्तुशास्त्रातील असे तीन नियम आहेत जे आपण नक्की पाळले पाहिजे. कोणत्याही स्त्रीने जर तिच्या पतीला पुढे जाताना पाहायचं असेल तर वास्तुशास्त्रामधले हे तीन जे नियम आहेत ते नक्की पाळावे. सगळ्यात पहिला नियम, उत्तर दिशेला पाणी असावं, पूर्ण दिशे पूर्व दिशेला पूजा असावी आणि दक्षिण दिशेला कचरा ठेवायचा नाही. हे तीन नियम आपण नक्की पाळावे. यामुळे घरातील अडथळे पूर्णपणे हटून जातात. शास्त्र सांगतं, जेव्हा पतीच्या कपाळावर किंवा पाठीवर हात ठेवून शुभेच्छा देते तेव्हा आशीर्वाद देते तेव्हा त्या घरात धनलक्ष्मी स्थिर राहते. त्यामुळे पत्नीने पतीच्या कपाळावर किंवा पाठीवर हात ठेवून शुभेच्छा द्याव्यात.
हे आशीर्वाद काही शब्दांमध्ये घेता येतं, जसं की तुमचा दिवस चांगला जावो, सुंदर जावो, देव तुम्हाला उन्नती देवो, तुमच्या मनातील सर्व शुभ विचार पूर्ण होवो. यामुळे पतीचा आत्मविश्वास अनेक पटींनी वाढतो आणि आत्मविश्वास म्हणजेच पैसा आकर्षण करणं असतं. हे अगदी साधं दिसतं, पण ही ऊर्जा अत्यंत शक्तिशाली आहे. आता आपण असे दहा उपाय पाहूया की पतीने पत्नीने आपल्या पतीसाठी लक्ष्मी प्राप्तीसाठी असे दहा उपाय कोणते करावे. सगळ्यात पहिला उपाय शुक्रवारी करायचा आहे. एक कमलगट्टा, त्यावर तूप देवा. हा शुक्रवारी पतीच्या कमाईत वाढ होण्यासाठी पत्नीने लावायचा आहे. दुसरा उपाय हा तुळशीला अर्घ्य द्यायचा आहे. स्त्री तुळशीला अर्घ्य देते तेव्हा वाईट शक्ती नष्ट होतात आणि घरामध्ये पैसा टिकतो. तिसरा उपाय संध्याकाळी कापूर जाळणे. घरातील नकारात्मक ऊर्जा शंभर टक्के कमी होते आणि पतीच्या कामाला वेग मिळतो. चौथा उपाय हा सोमवारचा आहे. शिवाला या दिवशी बेल वाहन करण्याचा आहे. स्त्री सोमवाराला शिवपूजन करते, यामुळे पतीचे जो काही काम असेल त्यामध्ये उन्नती होते आणि अडथळे देखील संपून जातात. लक्ष्मी प्राप्तीसाठी अकरा मंत्र जप आहेत. ओम श्री महालक्ष्मी नमः अकरा वेळा रोज सकाळी सततचा धनप्रवाह खेचून येतो. घरामध्ये पत्नीची ऊर्जा पवित्र असेल तर त्या घरात प्रत्येक गोष्टीत प्रगती होते. पैसा केवळ मेहनतीतूनच मेहनतीतूनच नाही तर घरातील ऊर्जेमुळे देखील मिळतो. त्यामुळे लक्षात ठेवा, पत्नी म्हणजे घरातील जिवंत लक्ष्मी आहे आणि तिच्या छोट्या छोट्या कृतींनी पतीचे भाग्य बदलते. जो पती पती पत्नीचा अपमान करतो त्या घरामध्ये लक्ष्मी कधीही टिकत नाही. जेवढी आपल्याला पत्नीने करायची कर्तव्य आहेत त्यापेक्षा अधिक कर्तव्य ही पतीने करायचे आहेत. तुमच्या लक्ष्मीला खुश ठेवाल, लक्ष्मी धनलक्ष्मी आपोआप तुमच्याकडे आकर्षित होईल. घरातील मुलगी असो, बहीण असो, पत्नी असो, कोणत्याही स्त्रीचा तुम्हाला आदर करायचा आहे. त्यासोबतच हे आज सांगितलेले सगळे उपाय आपल्याला करून पाहायचे आहेत. तुम्हाला आठ दिवसांमध्ये फरक नक्की जाणवेल. ही माहिती जर आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. आणि अशाच नवनवीन माहितींसाठी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओ सगळ्यात पहिले तुमच्यापर्यंत मिळतील.